सबस्क्राईब करा मराठी म्युझिक टाउन आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. लाईक करा आणि शेअर करा.
हे चला आवरा रे पटापट, ही माळ वर घे. अरे आवरा लवकर.
झाली का तयारी? राज गडावरनं खाली येत आहेत.
राज?
किती वेळ लागणार आहे अजून?
5 मिनिटात आवरतो आता, थांबा.
ओ मावळे, आवरा की लवकर.
हो, ए आवरा पटापट, चल लवकर आवर.
दादा, मला शिवाजी महाराजांबद्दल जाणून घ्यायचंय.
बाळा, छत्रपती शिवाजी महाराज तुला जाणून घ्यायचंय ना? चल.
हो, मातीचा या कणकण सांगतय, मावळ्याच्या मना मंदिरातय. आमच्या या जीवाची आस आमचं राज, आभाळाला भिडला ह्यो झेंडा बघा आज.
आम्हावरी कृपा करी राजांचा ध्यास लागतै.
हे राज माझा शिवराजा, नाव तुमचं गाजतंय. हे भगव सारा आभाळ मानाचा मुजरा घालतंय. हे राजा माझा शिवराजा, नाव तुमचं गाजतंय.
राज जगदंब शिव झाला हो दंग, दाही दिशात नाद घुमू दे. हर हर शिवराय मावळ्याची तू माय, उभे स्वराज्य तुझ्या पायी हे.
रुबाब असा भरदार, मराठ्यांचा सरदार, आई जिजाऊंचा तू छावा माझा राजा.
तुम्ही आमच्या आऊसाहेबांसमान आहात.
स्वारी ही आली माझ्या राजाची, सांगू किती गोड दिसे. कीर्ती ही थोर शिवरायांची, इवल्याशा मनी वसे. गुणगान गाऊ किती अशी तुमची ख्याती, नमन तुम्हा रोज करतो पूजतो हो आम्ही. मानाच्या किल्ल्यात सिंहासन तुमचा, दैवत आमचे तुम्ही आम्हाला भले. आम्हावरी कृपा करी राजांचा ध्यास लागते.
हे राज माझा शिवराज, नाव तुमचं गाजते. हे भगव सारा आभाळ, मानाचा मुजरा घालते. हे राज माझा शिवराज, नाव तुमचं गाजते. ओ नसा नसा मधी, श्वासा श्वासामधी भिनले तुम्ही राज. पाना पानामधी, दरी खोऱ्यामधी तुमची गाथा राज. धुरंधर महाप्रतापी, होणे नाही असा कदापि, झळता राजा पराक्रमी. जय भवानी, जय शिवाजी.
मराठा ऐसा अभिमान मातीचा.
आम्हावरी कृपा करी राजांचं ध्यास लागते. हे राज माझा शिवराज, नाव तुमचं गाजते. हे भगव सार आभाळ, मानाचा मुजरा घालते. हे राज माझा शिवराज, नाव तुझं गाजते.
दादा, खरंच शिवाजी महाराज खूप ग्रेट होते.
हो. येस. अगं, हे तर काहीच नाही, महाराजांबद्दल खूप काही आहे. तुला बघायचंय?
हम्म.
चल मग.
हे महाराजांच्या काळातील घोडे, म्हणजे एवढे घोडे मोठे होते बघ. हे एक स्केच खूप मोठ्या कलाकारांनी काढलेलं आहे. हे महाराजांचं पहिलं स्केच.
बघ आणि किती प्रॉपर काढलंय बघ तू, कसे दिसायचे महाराज. बघ किती सुंदर पेंटिंग आहे. आपण यावर्षी नक्की जाऊयात रायगडावर.
हो, रायगड, अरे जाऊयात ना लवकर.
1600 कोटीचं स्मारक बांधणार आहेत महाराजांचं. इतका मोठा पुतळा असणार आपल्या राजाचा का आपण आपल्या राजाला डोळे भरून नीट पाहू पण शकणार नाही एखादच रे.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. श्वास हे गहाण, श्वास हे गहाण बदलले किती जन्म मी. पायाची वाहण होऊ दे रे एकदा तरी. डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो मी तुझ्या.
पाशी येतो. मांडी तुझी देखदा माझ्या उशाला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. माझ्या शिवबार.
तुम्हाला सांगतो, एक दिवस असा येईल ना, महाराजांचे सगळे गड किल्ले जमीनदोस्त झालेले असतील, पण ते स्मारक उभं असेल. असं दिमाग खात.
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसलं कवाच. तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच. कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप. मनामधी नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा कर. तुझ्या मातीचा आदर माझ्या मातीत फुलू दे,
मातीत फुलू दे.
मला तुझ्यातच राजा तुला माझ्यात रुजू दे,
माझ्यात रुजू दे.
तुझ्या नजरेची ज्वाळा पेटू दे माझ्या मनात, हीच रयत करील तुझ्या गडाची राखण.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर.
जगदंब.